नमस्कार मित्रांनो, निसर्गाने मुक्त हस्ते उधळण केलेला हिरवगार वनराई, अथांग सागर किनारे आणि अस्सल संस्कृतीची श्रीमंती लाभलेला महाराष्ट्राच्या नंदनवन असलेला प्रदेश म्हणजे कोकण. कोकणची भूमी केवळ सुंदर नाही, तर ती ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्ट्याही महत्वाची आहे. जर तुम्ही कोकण प्रवासाचा विचार करत असाल आणि सर्वात सुंदर ठिकाणाच्या शोधात असाल, तर आज आम्ही तुम्हाला कोकणातील अशा 5 सर्वात सुंदर आणि अविस्मरणीय पर्यटन स्थळाची माहिती देणार आहोत. तुमचा प्रवास खऱ्या अर्थाने पूर्ण करणारी ही ठिकाणे कोणती आहेत? चला तर मग या स्वर्गीय सफरीला सुरुवात करूया. नंबर 1, Ganpatipule. या यादीतील पहिले आणि सर्वात शांत ठिकाण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील Ganpatipule. येथील स्वयंभू गणपतीचे मंदिर केवळ धार्मिक श्रद्धेमुळे नव्हे, तर समुद्राच्या अगदी किनाऱ्यावर वाळूवर वसलेले असल्यामुळे विशेष ओळखले जाते. गणपतीपुळ्याचा स्वच्छ पांढरे शुभ्र वाळूचा किनारा आणि त्याभोवती नारळी पोफळीची हिरवीगार बागांचे किनारा डोळ्यांना शांतता देते. या मंदिराला प्रदक्षिणा करताना समुद्राचे विहंगम दृश्य अनुभवणे हा एक अद्भुत अनुभव असतो, जो प्रत्येक पर्यटकाला ऊर्जा देतो. Ganpatipule म्हणजे शहराच्या गाजाबाजापासून दूर जाऊन काही शांत क्षण घालवण्यासाठीचे एक परिपूर्ण ठिकाण आहे. नंबर 2, तारकर्ली आणि मालवण. दुसऱ्या क्रमांकावर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तारकर्ली आणि मालवणीचा संपूर्ण परिसर. जर तुम्हाला साहसी जलक्रीडा आवडत असतील तर तारकर्ली तुमच्यासाठी स्वर्ग आहे. येथील समुद्राचे पाणी इतके स्वच्छ आणि पारदर्शक आहे की तुम्हाला स्कुबा ड्रायव्हिंग आणि स्नॉर्कलिंगचा थ्रिलिंग अनुभव अगदी सहजपणे घेता येतो. जवळच असलेला ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला हे ठिकाणांचा वारसा दर्शवतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा सागरी किल्ला मराठा आरामाच्या शौर्याची गाथा सांगतो. या भागात तुम्हाला मालवणी जेवणाची खरी चव चाखायला मिळते, जे तुमच्या प्रवासाला एक वेगळी लज्जत देतो. तारकर्लीचा परिसर निसर्गरम्यता, इतिहास आणि थरार यांचा त्रिवेणी संगम आहे. नंबर 3, मुरुड जंजिरा किल्ला. आता वळूया रायगड जिल्ह्याकडे. येथील मुरुड जंजिरा किल्ला हे कोकणातील स्थापत्यकलेचे आणि इतिहासाचे ज्वलंत उदाहरण आहे. समुद्राच्या मध्यभागी उभा असलेला आणि कधी न जिंकलेला हा अजिंक्य किल्ला पाहताना तुम्ही थक्क व्हाल. समुद्रातून बोटीने किल्ल्याकडे जातानाचा प्रवासही खूप मनोरंजक असतो आणि किल्ल्याचे भव्य प्रवेशद्वार पाहिल्यावर त्याच्या अभेद्यतेची कल्पना येते. जंजिराचा इतिहास आणि त्याची रचना प्रत्येक पर्यटकाला आकर्षित करते. या ऐतिहासिक प्रवासासोबतच जवळच असलेला मुरुडचा शांत किनारा दिवसाचा थकवा दूर करण्यासाठी आणि नारळीच्या झाडाखाली आराम करण्यासाठी उत्तम आहे.
नंबर 4, गुहागर आणि वळणेश्वर. चौथे ठिकाण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील शांत आणि निसर्गरम्य गाव गुहागर. गुहागरचा समुद्र किनारा अत्यंत स्वच्छ, लांब आणि तुलनेने कमी गर्दीचा असतो, ज्यामुळे येथे कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवता येतो. गुहागरमधील वाडेश्वर मंदिर आणि खास करून जवळच असलेला वळणेश्वरचा किनारा पर्यटकांना मनशांतीचा अनुभव देतात. वळणेश्वरचा किनारा नारळी पोफळीच्या बागांनी वाढलेला असून त्याची शांतता अनुभवण्यासारखी आहे. शहराच्या गाजाबाजापासून दूर केवळ समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकत नारळाच्या झाडाखाली बसून मावळत्या सूर्याचा केशरी रंग पाहणे हे गुहागरचे खास आणि शांत आकर्षण आहे. नंबर 5, अलिबाग. आणि या यादीतील शेवटचे ठिकाण म्हणजे रायगड जिल्ह्यातील अलिबाग. मुंबई आणि पुण्यापासून अगदी जवळ असल्यामुळे अलिबागला मिनी कोकण असेही म्हटले जाते. अलिबागमध्ये तुम्हाला इतिहास आणि आधुनिकतेचा मिलाफ पाहायला मिळतो. येथील गुलाबा किल्ला भरती ओहोटीच्या वेळी समुद्रातून चालत जाऊन पाहता येतो. हा एक वेगळा अनुभव आहे. वसोली आणि किहीम सारखे शांत ठिकाणे इथे आहेत. येथे मिळणारे सी फूड आणि ताजी हवा पर्यटकांना नेहमीच खुणावते. अलिबाग हे असं ठिकाण आहे जिथे तुम्ही एका दिवसातही कोकणच्या सौंदर्याची झलक अनुभवू शकता. तर मित्रांनो, ही होती कोकणातील सर्वात सुंदर 5 ठिकाणे. कोकण केवळ समुद्र किनाऱ्यांसाठी नाही, तर येथील लोकांचे आदरातिथ्य, मालवणी संस्कृती आणि आंबा फणसाच्या बागांसाठी प्रसिद्ध आहे. आम्ही तुम्हाला शिफारस करतो की एकदा तरी कोकणची ही स्वर्गीय भूमी नक्की अनुभवा. तुमच्या पुढील प्रवासासाठी यापैकी कोणती जागा निवडणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सुंदर ठिकाणांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.